नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या आजी पणजीच्या काळातील अगदी झटपट आणि टेस्टी तयार होणाऱ्या एक चटणीचा प्रकार बघणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे कढई तापायला ठेवली आहे. कढई व्यवस्थित तापली की एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा जिरं टाकलं आहे. जिरं अगदी छान असं तडतडू द्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे आता 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आहे आणि 2 मीडियम आकाराचे कांदेही बारीक कापून टाकून घेतले. हे कांदे परतायच्या आधी चटणीच्या अंदाजानेच पूर्ण चवीनुसार मी इथे मीठ टाकून घेतलं आहे. आणि हे कांदे आता अगदी छान असे रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. कांदे परतवायच्या आधी जर मीठ टाकलं तर कांदे अगदी पटकन परतून होतात आणि जास्तही रंग चेंज नाही करायचा आपल्याला. तर इथे 2 ते 3 मिनिटात तुम्ही बघू शकता कांदे अगदी मस्त असे परतून झालेत. त्यानंतर आता 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. पाव चमचा हळद टाकली आहे. मसाला आणि हळद टाकून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाल्यांचा जो कच्चापणा आहे तो अगदी व्यवस्थित निघून जाईल. तर इथे आता अगदी व्यवस्थित असं सर्व साहित्य मिक्स झालं आहे. आणि त्यानंतर आता इथे 1 वाटी ओल्या खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे मी. इथे आपल्याला सुकं खोबरं नाही वापरायचं, ओलंच खोबरं वापरायचं आहे. तर खोबऱ्याचा किस टाकून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही चटणी खूपच अशी कोरडी वाटायला नको म्हणून त्यामध्ये अगदी 1 ते 2 चमचे पाण्याचा शिपका मारायचा आहे. जास्त पाणी आपल्याला नाही वापरायचं. तर 1 ते 2 चमचे पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि इथे आता मी 2 ते 3 मिनिट झाकण ठेवलं आहे, जेणेकरून ओल्या खोबऱ्याचा जो कच्चापणा आहे तो अगदी व्यवस्थित निघून जाईल. परत थोडंसं मिक्स करून मी परत झाकण ठेवलं आहे 2 ते 3 मिनिट. तर इथे अगदी छान अशी चटणी शिजून तयार आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी महत्त्वाचा पदार्थ म्हणजे कोथिंबीर. तर बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघितलं ना, अगदी झटपट अशी ही ओल्या खोबऱ्याची चटणी तयार आहे. तुम्ही अजूनही ही चटणी खाल्लेली नसेल असं मला वाटतं, तर एकदा ही नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि ही चटणी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा वरण भातासोबतही तोंडी लावायला खाऊ शकतात. अगदी टेस्टी अशी ही लागते. तर एकदा नक्की ट्राय करा. आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.